धान्य आणून टाकलेलं आहे. तुम्हाला एक मला तुमचंच राहतं. काही ठिकाणी कथेला राहतं ते मला मला वाटलं की एका ठिकाणी आणून ठेवलं, त्या नाशिक जिल्ह्यात पद्धत आहे महाराज. गुरुजी दहाव्याला आणलेलं होतं, मला मी खुश झालो, इतका जोरात ओरडून ओरडून प्रवचन केलं मी. ते नंतर म्हणे ते बामणाला राहतं नाही का, म्हणजे ते माहीत नसल्यामुळं नाही का. धान्य सगळ्यांनी आणलं, त्यांना धन्यवाद. सर्व मंडळींना कोटी कोटी धन्यवाद. अतिशय आनंदाचा उत्सव आपण केला. पहा, पाचशे वर्षाची तपश्चर्या खर्च करावी लागली आम्हाला. बाबर, अकबर, मुघल सम्राटांनी उद्ध्वस्त केलेल्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम आता नव्यानं सुरू झालेलं आहे. रामप्रभू अयोध्येत साडेतीनशे रुपयाच्या ताडपत्रेत राहणारा राम काही हजार कोटी रुपयाच्या मंदिरात स्थानापन्न झाला. आणि त्याच्यानंतरची पहिली रामनवमी आणि चिकलठाणच्या लोकांनी मग रामकथा ठेवली. वा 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 वा, जोरदार जोरदार. तुमच्या सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. अशा अनेक रामनवमी होण्यासाठी रामप्रभू तुम्हाला दीर्घ आयुष्याने आरोग्य प्रदान करो ही तुमच्या चरणात, भगवंताच्या चरणारविंदावरती प्रार्थना करतो. माझ्यासोबत आदरणीय गोकुळ महाराज शेजूळ आमचे गायनाचे आले, गंगापूर तालुक्यातले सुंदर त्या ठिकाणी आले, त्यांना धन्यवाद. हा सात दिवस आपल्या कथेला शेषराव महाराज होते. आपले तबला वादक आणि मृदंग वादक दोन्ही बी आहे ते. आमचे अर्जुन महाराज पेटी मास्तर शेठ, मला वाईटच एका गोष्टीचं वाटलं राव, आठ दिवसात आजच दिसले तुम्ही, पुढं कथा घेणार आहे नंतर भेटत. बरोबर, धन्यवाद. ती शेठ आज पांडू शेठ आले, त्यांना धन्यवाद. आदरणीय मारुती मामा, तुमचं सगळं भजनी मंडळ, सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. ज्ञात अज्ञात देवा नाराज होऊ नका, मी सगळ्यांची नावं घेत नाही असं मुद्दाम नाही, मला माहित नाही तुमची नावं. मी या ठिकाणी ज्ञात अज्ञात सगळे राम भक्त, जो या मंडपात आला तो रामाचा आहे, जो नाही आला तो काहीच कामाचा नाही. म्हणून जे जे इथं आले ते ते सगळे आमचे तिकडे बापूसाहेब दही हंडे पाटील आहे. काल आलो आम्ही घरी, तुम्ही बाहेर होते थोडस, आमचे डॉक्टर साहेब घेऊन आलते त्या ठिकाणी, त्यांनाही धन्यवाद. ते सात दिवस कथेला उपस्थित राहिले, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. वा वा, धन्यवाद धन्यवाद. सगळ्या मंडळींना धन्यवाद. सुंदर नियोजन केलं, सुंदर सेवा केली आमचे शिवाभाऊ, गोकुळ भाऊ, सुधाकर कारभारी, सगळ्या मंडळीला धन्यवाद. आज ज्यांचं रामनवमीचं फराळ आहे पंक्तीचं, त्यांना धन्यवाद. महिला मंडळी तुम्हाला तर बास, मला असं वाटतं पुढचा जन्म जर झाला तर चिकलठाण्यात व्हावा माझा. असं खूप मोठ्या संख्येत तुम्ही आल्या, तुम्हाला कोटी कोटी सगळ्या कौशल्य माता आहेत तुम्ही, तुम्हाला सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. थांबतो या ठिकाणी. काल्याचा दही हंडीचा असणारा या ठिकाणी अभंग होईल. कंठी धरिला कृष्ण मणी,
कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी,
कंठी धरिला
अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, आला वाटो
वाकवले
आला वाटो.
एक
वैकुंठा
नाही ते.
तुका म्हणे तुका म्हणे
नाही का? आम्ही बरी
आम्ही बरी मिरगाली, आम्ही बरी बिरगा, आम्ही बरी मिरगाली, आम्ही बरी.
आणि आपण त्रेचाळीस वर्षामध्ये आपण आणि पदार्पण करीत आहोत. मी सर्वांना थोडक्यात अशी विनंती करतो, उद्या सकाळी
मागचे बोलू नका म्हणतो.
उद्या सकाळी
आपसात बोलू नका कोणी, पाठीमाग आवाज येतोय.
सकाळी सात वाजता ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं आणि पारायण मारुतरायाच्या आणि मंदिरामध्ये होणार आहे. म्हणून सर्वांना अशी विनंती करतो व्यासपीठाच्या वतीनं, विश्वस्ताच्या मंडळ वतीनं की आपण सकाळी आणि ग्रंथ घेऊन पारायणाला सकाळी सात वाजता तिथे यावं, तिथे पारायण होईल आणि गाथा भजन हरिपाठ तिथं होईल, परंतु हरिकीर्तन उद्या बसून आठ दिवस परत आपल्याला आणि याच आणि रामप्रभूच्या आणि मंदिरामध्ये आपल्याला आणि सेवेचा आणि एक आनंद घेता येईल. म्हणून मी जास्त न बोलताना ऊन खूप झालं. आणि आज प्रभू रामचंद्राच्या या जन्मोत्सवामध्ये भारतातच नव्हे साऱ्या जगात आणि एक आनंदाचं वातावरण आणि आज आपण इथे आणि अनुभवतो आहोत. म्हणून मी सर्वांना अशी विनंती करेन, सर्व सप्ताह असेल मी सांगून गेलो, मुख्य सप्ताह आहे आपल्याकडे एक तर पहिला मारुतीरायाचा, दुसरा सावता महाराज, तिसरा श्यामबाबाची पुण्यतिथी आणि चौथे रामनवमी. हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणे आपण घेत असतो. आणि परत मी महाराजाला धन्यवाद देते देतो. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. गावदे महाराज ही सेवा परमपूज्य माऊली महाराज आडगावकर हर वीस वर्षापासून करतात आणि ती सेवा गुरुजीला त्यांनी सोपत आणि तुम्हाला आज योग आला, खरंच भाग्याचा उदय आहे. आणि म्हणून मी जास्त न बोलताना पुढील सूचना मदनराव करतील अशी त्यांना विनंती करतो.
पहिले या ठिकाणी दाते आता जे आले माझ्याकडे त्यांचे प्रथमतः स्वागत आणि त्यांचे मी नाव आपल्याला वाचून दाखवतो. श्रीमती कार्तिकी गोविंदराव पाटील दहीहंडे यांच्याकडून एक हजार रुपये. कौतिकाबाई सॉरी कौतिकाबाई गोविंदराव पाटील दहीहंडे यांच्याकडून एक हजार रुपये. त्याचप्रमाणे बाबूराव बाळाजी पाटील दहीहंडे यांच्याकडून अकराशे रुपये. तसेच संतोषराव जाधव यांच्याकडून पाचशे रुपये. नामदेव राजू उर्फ राजू मुरलीधर क्षीरसागर यांच्याकडून पाच हजार रुपये. लक्ष्मी नारायण भागीनाथ सेठ नवपुते यांच्याकडून पाच हजार रुपये. गोकुळ देवीदास राव नवपुते यांच्याकडून पाच हजार रुपये. किसन आप्पा नवपुते यांच्याकडून अकराशे रुपये. रघुनाथराव रिटे चेअरमन यांच्याकडून अकराशे रुपये. कुसुमबाई बाबूराव कारभारी नवपुते यांच्याकडून पाचशे रुपये. दुर्गादाजी देवबाप्पा जोशी यांच्याकडून पाचशे रुपये. कृष्णा दामोदर पाटील बकाल यांच्याकडून पाचशे रुपये. पुंडलिक पाटील दहीहंडे यांच्याकडून दोनशे रुपये. रमेश बागाजी पठाडे यांच्याकडून दोनशे रुपये. मुरलीधर पाटील बोचरे यांच्याकडून अकराशे रुपये. नारायणराव जाधव यांच्याकडून पाचशे रुपये. संतोष सांडू जाधव यांच्याकडून पाचशे रुपये. बाबुराव पाटील दहीहंडे यांच्याकडून अकराशे रुपये. ठीक आहे, डबल. कैलास पाटील गायके यांच्याकडून पाच हजार रुपये. दगडूशेठ दुतोंडे यांच्याकडून पाचशे रुपये. कुशीवर्ता बाई भीमराव पाटील दहीहंडे यांच्याकडून पाचशे रुपये. भाऊसाहेब पाटील दहीहंडे यांच्याकडून पाचशे रुपये. दत्तात्रय जे वाघ यांच्याकडून पाचशे रुपये. जिजाबाई गव्हाणे यांच्याकडून पाचशे रुपये. काही जर थोडीफार गडबड झाली असेल, कोणाच्या नावात काही झाले असेल तर उभे असलेले आमच्याकडे कोणाकडे काही सूचना करायची, चुकून चुकून काही होऊ शकतं आणि कोणाचं नाव लिहिलं गेलं नसेल तर सांगायचं आहे. आताच या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या जन्मोत्सवानिमित्त आणि रामनवमीच्या निमित्त या ठिकाणी आपण रामकथा ठेवली. या रामकथेला आमच्या विनंतीला, आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन यांना या ठिकाणी आले आणि असे कथेचे प्रवक्ते आदरणीय परमपूजनीय हरिभक्तपरायण कडूबाळ महाराज गवांदे यांचे मी आपल्या सर्वांच्या वतीने यांच्या मुखारविंदातून आपण कथा ऐकली आणि आता जन्माचं कीर्तन आणि काल्याचं कीर्तन त्यांना सांगताना सांगितलं होतं का महाराजांची कसोटी लागती, जन्माचं कीर्तन करायचं का काल्याचं कीर्तन करायचं, हा प्रॉब्लेम महाराज आपला सॉल्व्ह झाला. मुळात अयोध्येहून याचा असा निरोप आला आणि वारकरी संप्रदायाचा पण नियम आहे, जन्म श्री कृष्णाचा असो का प्रभू रामचंद्राचा असो, हा जन्म उपवासाचा दिवस आहे. त्याच्यामुळे आता पुढच्या वर्षी हा प्रॉब्लेम राहणार नाही. आपण थोडस लेट झालो म्हणून एकत्र झालो. पुढच्या वर्षी जन्माचा कार्यक्रम हा स्वतंत्र होईल आणि काला दुसऱ्या दिवशी होईल, असं आमचं आता विश्वासाशी पण बोलणं झालेलं आहे. याच्यात हनुमान मंदिरातल्या कुठल्याही कार्यक्रमात बापूसाहेब दादा बदल काही होणार नाही. फक्त सकाळी ज्ञानेश्वरी पारायण एक घंटा, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण एक घंटा लवकर करायचा आहे आणि ज्याची दुपारची पंगत असेल त्यांनी या काल्यात सहभागी व्हा किंवा तिकडे वरंगणे रूपात राहा, असा आपला दोघोनी योग.